नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मी गाडी कशी चालवते, कारण की एका ताईंची रिक्वेस्ट होती की तुम्ही गाडी कशी चालवता म्हणून दाखवा. तर मी पहिल्यांदा आउटडोअर व्हिडिओ शूट घेत आहे तुमच्या विनंतीवरून. तर चला आता मी गाडी कशी चालवते ते दाखवते. सर्वात अगोदर मी पायामध्ये बूट घातलेले आहेत, म्हणजे जेणेकरून जर तुम्ही चप्पल घातली तर ते कधी कधी काय होतं खालीच राहून जाते. आपण जेव्हा दोन बाजूला पाय टेकवतो तेव्हा कधी कधी चप्पल आपली पायातून निघू शकते. त्यामुळे तुम्हाला मी सजेस्ट करेन की तुम्ही बूटच वेअर करा. आणि त्यानंतर मी इथे गॉगल पण घेत आहे, हेल्मेट पण घालू शकता तुम्ही. गॉगल कशासाठी, तर आपल्याला हवेने पण डोळे झाकतात आपले आणि आपल्या म्हणजे डोळ्यामध्ये चाचण वगैरे जाऊ नये त्यासाठी आपल्याला गॉगल पण सेफ्टीसाठी गरजेचं आहे. तर मी सर्वप्रथम गॉगल लावून घेत आहे. आणि त्यानंतर हे जे स्टँड आहे ते आपल्याला अशा प्रकारे वरती करून घ्यायचं आहे. मी ब्रेक दाबून धरलेला आहे हातामध्ये अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जर साडीवर जमत नसेल तर सर्वात अगोदर तुम्ही म्हणजे ड्रेसवरती पण प्रॅक्टिस करू शकता. तर उजवा पाय मी तिकडच्या साईडने टाकून घेतलेला आहे, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही पण पाय बघा आपले चवडे टेकतील अशा पद्धतीने मी म्हणजे टेकून घेतलेले आहे. आणि त्यानंतर ब्रेक माझ्या हातातच आहे. आणि हे जे हे जे बटन आहे हे बघा, हे म्हणजे लाईटचं आहे, याने आपला लांब लाईट लागतो उजेड आणि याने जवळचा अशा पद्धतीने आहे. हे इंडिकेटर आहे आणि हे जे आहे हे हॉर्न आहे, म्हणजे हा जो हाताचा अंगठा आहे त्याने इथे आपण हॉर्न असं वाजवू शकतो. आणि इथे स्टार्टर आहे आणि हे जे आहे ते आपण म्हणजे किती स्पीडने गाडी चालवतो त्याचं मीटर आहे इथं. आणि इथं टाईम म्हणजे तारीख टाइम टेबल येतो. आता गाडी चालू नाही त्याच्यामुळे इथं टाइम टेबल दिसत नाही. आता ही सर्वप्रथम ही चावी आपण ह्या साईडला फिरवली, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने गाडी आपली स्टार्ट झाली आहे. ब्रेक मी दाबूनच धरलेला आहे इकडचा. आणि त्यानंतर हा जो हा म्हणजे अंगठा आहे त्याने आपल्याला स्टार्टर चालू करायचं आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने आपली ही गाडी चालू झालेली आहे. तर बघा इथे टाइम पण आहे आपला, म्हणजे बारा वाजून पाच मिनिटे झालेले आहे. इथे मीटरमध्ये टाइम दिसतो. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, ही जी मुठ आहे ती अशी हळूहळू फिरवायची. ब्रेक पण हातातच आहे, तो पण आपल्याला हळूहळू सोडायचा आहे. पाय पण माझ्या अजून खालीच आहे. नंतर थोडासा बॅलन्स पकडता यायला लागला की त्यानंतर आपल्याला ते पाय वरती घ्यायचे आहे, ठीक आहे. तर बघा मी आता एकदम सावकाश म्हणजे हे जे ब्रेक आहे ते पण हळूहळू सोडायचं आणि ही जी मुठ आहे ती पण हळूहळू आपल्याला पुढे पुढे अशी फिरवायची आहे, ठीक आहे. बघा हे दोन्ही पायांनी मी अशी अशी चालत आहे सर्वप्रथम. आणि त्यानंतर आपल्याला हे पाय वरती घ्यायचे. सुरुवातीला तुम्ही पाय असे साईडला ठेवून पण चालू शकता, जर तुम्हाला अगोदर बॅलन्स पकडता येत नसेल तर प्रॅक्टिस करायची. आता मला बॅलन्स पण पकडता येतो आणि मला गाडी व्यवस्थित पण चालवता येते. मी थोड्याशा म्हणजे जागेतून तुम्हाला राऊंड मारून दाखवते. तर बघा वळवताना पण आपण पाय खाली टेकून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून काय होतं सेफ्टीसाठी आपल्या स्वतःच्या डायरेक्टली पायवरती ठेवून कधीच तुम्ही गाडी वळवायची नाही, एवढी काळजी घ्यायची. आणि गाडी चालवताना स्वतःची पण काळजी घ्यायची आणि इतरांची पण काळजी घ्यायची, ठीक आहे.
बघा अशा पद्धतीने ब्रेक दाबायचं, पहिला पाय टेकवायचे खाली आणि ही जी चावी आहे तर आता सध्या गाडी चालू आहे तर अशा प्रकारे बंद करायची. ठीक आहे, आणि त्यानंतर स्टँड दाखवायचं आणि ब्रेक माझ्या अजून पण हातातच आहे आणि हा जो स्टँड आहे तो आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे आणि असं खाली उतरायचं. तर बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला एक राऊंड मारून दाखवलेला आहे, अजून पण एक राऊंड मारून दाखवते. म्हणजे आता हे माझे मिस्टर शूट घेत आहेत आणि त्याच्यानंतर थोडं पुढे गेले की मग तुम्हाला डायरेक्टली पुढचं दाखवते. ठीक आहे. सर्वप्रथम मैत्रिणींनो, तुम्ही जेव्हा गाडी नवीन शिकत असाल त्यावेळेस म्हणजे ट्रॅफिक नसली पाहिजे रस्त्याला, किंवा मग तुम्ही कुठल्याही आपल्या शाळेच्या ग्राउंडवर वगैरे शिकला तरी पण चालेल. जिथं गर्दी कमी असते त्या ठिकाणी शिकायचं. डायरेक्ट तुम्ही हायवेला प्रॅक्टिस नाही करू शकत, कारण की जेव्हा तुमचा हात साफ होईल, तुमची प्रॅक्टिस होईल तेव्हाच तुम्ही हायवेला गाडी चालू शकता. कारण की कधी कधी काय होतं म्हणजे नवीन जेव्हा आपण शिकत असतो तर शिकण्यासाठी आपल्याला ग्राउंडवरती किंवा जिथे आपली गाड्यांची वर्दळ नाही आहे, गाड्या जात नाही येत नाही, जिथे ट्रॅफिक नाही त्या ठिकाणी तुम्ही चालवायला अगोदर प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे. आणि बघा इथे अगोदर आहे ना तुम्हाला काय करायचंय, आता मी गॉगल लावून घेते आणि जेव्हा तुम्हाला येत नाही ना सुरुवातीला तुम्ही फक्त अशी गाडी घेऊनच चालायची आहे, म्हणजे तुम्हाला गाडीचा जो काही बॅलन्स आहे तो पकडता येईल. म्हणजे गाडी किती जड आहे किती हलकी आहे वजनाला तुम्ही हँडल करू शकता का हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे जेव्हा कधी आपला बॅलन्स जातो, तोल जातो, त्यावेळेस तुम्हाला गाडीचं वजन अगोदरच तुम्ही हाताळलेली असते.
मग रे आपलं मोटरसायकल.
आणि अंग पण दुखतं बघा सुरुवातीला आपण, कारण की गाडी कधी चालवलेली नसते त्याच्यामुळे थोडी बॉडी पेन करते. तर फक्त तुम्हाला अशीच गाडी घेऊन चालत चालत म्हणजे तिचा बॅलन्स पकडण्यासाठी अशीच चालवायची आहे, अगोदर सुरुवातीला प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला त्याचं जे वजन आहे ते किती आहे गाडीचं ते कळून येईल, कारण की म्हणजे आपला कधी कधी तिकडं तोल गेला तर तुम्हाला ही गाडी अशी कंट्रोल करता आली पाहिजे आणि ब्रेक पण हातामध्ये दाबूनच धरायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही गाडी कंट्रोल करायची आहे. आता मी स्टँड लावून घेते. तर मैत्रिणींनो तुम्हाला डिक्की कशी खोलायची ते पण मी दाखवते. ही जी आपली चावी आहे ती फक्त अशी फिरवली, आता ही जी डिक्की आहे ती ओपन होते. म्हणजे प्रत्येक गाड्यांची सिस्टम वेगळी असते, काहींची इथेच पण लॉक असू शकतो, पण हे टी व्ही एस ज्युपिटर आहे त्याच्यामुळे इथं डायरेक्ट सगळं स्टार्टर पण इथंच आहे आणि डिक्की उघडायचं पण इथंच आहे आणि पेट्रोलचं जे आहे ते टंकी पाठीमागं आहे आणि ती खोलण्यासाठी पण आपल्याला चावी जोरात आतमध्ये दाबायची आणि अशी प्रेस करायची. तर बघा पाठीमागे आपलं पेट्रोल भरण्याचे जे टँक आहे तो ओपन झालेला आहे आणि अशा पद्धतीने आपण तो बंद करू शकतो. ठीक आहे. आणि सुरुवातीला मैत्रिणींनो तुम्ही घरीच म्हणजे आपल्या घराच्या एरियामध्येच किंवा अशा ग्राउंडवर जेवढं आपलं अंगण असतं त्याच्यामध्ये सुरुवातीला प्रॅक्टिस करायची, कारण की मी स्वतः पण आमच्या घराचं जे आवारामध्ये जागा आहे तेवढ्याच म्हणजे याच्यामध्ये सुरुवातीला प्रॅक्टिस केली होती, कारण की मला कोणी शिकवायला नव्हतं. मी स्वतः माझ्या मनाने एकटीने शिकलेले आहे, कारण की मला अगोदर सायकल चालवता येत होती पण गाडी नव्हती चालवता येत, कारण की गाडी नव्हतीच माझ्याकडे या अगोदर नव्हती, त्यामुळे मी पहिल्यांदाच ह्याच गाडीवरती शिकलेले आहे आणि मी माझ्या मनानेच आणि एकटीच शिकलेले आहे. तर चला आता मी तुम्हाला इथे पण थोडीशी गाडी चालून दाखवते.
तर बघा उजवा पाय जो आहे तो आपण अशा पद्धतीने टाकून घेणार आहोत. ठीक आहे. आणि इकडच्या बाजूचं जे स्टँड आहे ते आपल्याला वरती करून घ्यायचं आहे. ब्रेक मी दाबून धरलेला आहे आणि ही गाडीची जी चावी आहे ती आपल्याला इकडे फिरून घ्यायची. गाडी चालू झालेली आहे. आता मीटरमध्ये लाईट लागला, ग्रीन लाईट लागला की गाडी चालू झालेली आहे. आणि इकडचा ब्रेक माझ्या हातामध्ये आहे आणि हा जो अंगठा आहे त्याने आपल्याला स्टार्टरचं जे बटन आहे ते चालू करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला मूठ पकडायची आहे आणि हा जो अंगठा आहे दाबून धरलं की गाडी स्टार्ट होते. ठीक आहे. याला किकचा पण सिस्टम आहे, म्हणजे किक पण मारू शकतो आपण, पण त्याची काही आवश्यकता वाटत नाही. आता माझ्या हातात ब्रेक अजून मी दाबूनच धरलेला आहे आणि अशा हळूहळू आपल्याला ही मूठ फिरवायची आहे. मी पाय अजून खालीच टेकलेले आहेत, पाय अजून वरती घेतलेले नाही आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही गाडी चालवायला सुरुवात करायची आहे. मागे पुढे कुठे गर्दी असेल तर ते अगोदर बघून घ्यायचं आणि मगच रस्ता क्रॉस करायचा. आणि मैत्रिणीनं बघा आपण टेलर काम करतो, मशीन काम करतो, तेव्हा आपल्याला थोडासा कधी दोरा संपलेला असतो, कधी अस्तर कमी पडतं, तर आपण पटकन आपलं सामान आणण्यासाठी पण आपल्याला म्हणजे गाडी शिकलं तर बरं पडतं ना, कुणाला सांगावं नाही लागत, आपण जाऊन पटकन ते घेऊन पण येऊ शकतो. आता मीच माझे कामं मी स्वतः सर्व हँडल करते, मला जे लागेल किंवा मुलाला शाळेतून आणणं म्हणा, सोडवणं म्हणा, सर्व कामं मी एकटीनेच हँडल करते. आणि गावाला पण जायचं असेल तर इतरांवर डिपेंड राहण्याची गरज पडत नाही. सर्वात अगोदर आपल्याला हा ब्रेक दाबून धरायचा आहे, दोन्ही पाय खाली टेकवायचे आहे आणि नंतर गाडीची चावी बंद करायची आहे. आता माझी प्रॅक्टिस झाली आहे, ही गाडी घेऊन जवळजवळ आता माझ्या गाडीला एप्रिलमध्ये एक वर्ष पूर्ण होईल, तर मला एक वर्षाची प्रॅक्टिस झालेली आहे आणि मला एकदम परफेक्ट गाडी चालवता येते. तर ज्या कोणत्या मैत्रिणींना बघायचं होतं की मी गाडी कशी चालवते त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. I hope तुम्हाला थोडासा आवडला असेल आणि याच्यामधून पण तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन माहिती मिळाली असेल अशी मी आशा करते. तर मैत्रिणींनो आपल्याला गाडी शिकणं खूप गरजेचं असतं, म्हणजे आपल्या मुलांना आपण शाळेतून ने आण करू शकतो किंवा मग आपले स्वतःची कामं आपण स्वतः करू शकतो. त्याचबरोबर आपण धान्य वगैरे, आठवडी बाजार, म्हणजे जे काही आपले दैनंदिन जीवनातले रोजचे जे कामं असतात जे आपले मिस्टरांवाचून अडतात किंवा आपलं स्वतःचे आपल्याला स्वतःला काही शॉपिंग करायची असेल, आपल्याला कुठेही जायचं असेल तर आपल्याला प्रत्येक वेळी कुणावरती डिपेंड राहण्याची गरज पडत नाही. आपण स्वतः जर गाडी चालवायला शिकलो तर आपण स्वतःची कामं तरी ॲटलीस्ट स्वतः करू शकतो. म्हणजे प्रत्येक वेळी आपण मिस्टरांची वाट बघणं किंवा इतरांची म्हणजे कुणाच्या मदतीची गरज पडत नाही. आपले स्वतःचे आपण कुठलेही कामं असू द्या, पर्सनल असू द्या, बँकेतले असू द्या किंवा आपल्याला गावी वगैरे जरी जाण्याचं असेल तरी पण आपण गाडी शिकलो तर आपण स्वतः जाऊ शकतो. भले तुम्हाला याचा रस्ता जर नसेल सापडत तर आपण तो मॅपवरती पण बघू शकतो. म्हणजे गुगल मॅपवरती आपल्याला जर एखादा रोड सर्च करता म्हणजे माहीत नसेल आपल्याला एखाद्या गावी जायचं असेल तर आपण मॅपवरती पण रोड सर्च करून जाऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला गाडी शिकणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण इंडिपेंडंट होतो आणि आपले स्वतःची कामं आपण स्वतः करू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या ताईंना गाडी चालवता येत नाही किंवा शिकायची आहे तर तुम्हाला नक्कीच थोडाफार फायदा होईल या व्हिडिओच्या माध्यमातून असं मी आशा करते. आणि तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.
आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.